नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? काय मग तुमच्याकडे सुद्धा दिवाळीच्या फराळाची लगबग सुरू झाली का? तर त्यातलाच एक पदार्थ आपण आज बनवणार आहोत. हलवाईकडे मिळते तशी सेम आपण बालुशाहीची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 2 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, तसंच बेकिंग पावडर 1 टीस्पून टाकायची. आपण ज्या वाटीने मैदा मोजलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप थोडं पातळ करून घ्यायचं, ते टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. बेकिंग पावडर झाली, मीठ झालं आणि तूप हे छान असं मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं छान. आणि नंतर आहे ना आपण तेवढीच पाव वाटी ना दही घ्यायचं आणि दहीसुद्धा छान पिठामध्ये मिक्स करायचं. नंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून आहे ना सॉफ्ट एकदम नरम असा गोळा किंवा पीठ हे भिजवून घ्यायचं. तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण आहे ना कमी अधिक लागू शकतं. मी इथे म्हणजे पाव वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी वापरलं होतं. तर तुम्ही मैदा किती जुना किंवा नवा आहे त्यानुसार सुद्धा त्याचं पाण्याचं अवलंबून आहे पाण्याचं प्रमाण. तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं सॉफ्ट नरम असा मैद्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आणि या पिठाला जास्त चोळायचं नाही, तिंबायचं नाही. जसं आपण पोळीसाठी जेव्हा कणिक मळतो तर खूप असं त्याला तिंबतो, म्हणजेच खूप मळतो. तर हे जे आहे ना कणिक किंवा मैदा असा हलक्या हाताने गोळा करायचा आहे आपल्याला. तुम्ही पिठाचं टेक्स्चर बघू शकता, त्याच्यामध्ये अजूनही लेयर्स तुम्हाला दिसत आहेत. अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवायचं आहे. तर 10 मिनिटांसाठी रेस्ट द्यायची. 10 मिनिटांनंतर पुन्हा थोडंसं हाताने एकत्र करून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. तर तुम्हाला किती मोठ्या आकारामध्ये बालुशाही बनवायची आहे त्यानुसार त्याची गोळा बनवायचा, त्याच्यामध्ये होल करायचं. त्या होल केल्यामुळे ना छान असं तूप आतमध्ये आणि सर्व बाजूनी छान असं तूप लागतं त्याला आणि म्हणजे ते व्यवस्थित शेकल्या जातात, तळल्या जातात, म्हणून त्याला ते होल बनवलेलं असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने हलक्या हाताने त्याचे गोळे बनवायचे आणि त्याच्यामध्ये होल बनवायचं, छिद्र बनवायचं आणि एक पुन्हा 10 मिनिटांसाठी हे सगळे गोळे बाजूला ठेवायचे. तोपर्यंत तेल तापायला ठेवायचं. तर तेलाचं टेम्परेचर आहे ना एकदम असं एकदम कडक तेलचं टेम्परेचर नको आहे आपल्याला. अगदी हलकं गरम झालं ना की त्याच्यामध्ये अगदी छोटासा गोळा टाकून बघायचा. तो 4-5 सेकंदाने उशिराने असा हलकासा वरती आला ना, असा हलकेसे बुडबुडे आले आणि तो गोळा नंतर पुष्कळ वेळाने वरती आला ना की समजायचं आपलं तेल योग्य रीतीने तापलेलं आहे. मग त्यामध्ये आपण थोड्या थोड्या बॅचेसमध्ये ना बालुशाही टाकायची आणि लगेच पलटी करायच्या नाही. त्याच्या त्याच्या त्या छान अशा फुलून येतात. तुम्ही बघू शकतात, आपलं व्हिडिओमध्ये बघू शकतात कसे अलगद असे ते वरती आलेले आहेत आणि छान फुलून आलेले आहेत. तर जितकं तुम्ही मंद गॅस ठेवणार ना, लो फ्लेम ठेवणार ना, तितक्या छान त्या बालुशाही फुगतात, आतपर्यंत त्याला छान लेयर्स येतात. अशा पद्धतीने सर्व बालुशाहीत ना तळून घ्यायच्या. सर्व काम आहे ना मंद गॅसवरतीच करायचे आहेत आपल्याला. छान बिस्किटाचा कलर आला ना की या बालुशाही तेलातून काढून घ्यायच्या, तेल निथरायला ठेवायचं आणि सर्व बालुशाही तळून घ्यायच्या आणि मग आपण पाक तयार करून घ्यायचा.
तर मी या सगळ्या बालुशाही आहेत ना बॅचेसमध्ये तळून घेते आणि नंतर मग तुम्हाला पाकाची रेसिपी सांगते. तर पाक आपल्याला सिंपल बनवायचा आहे, एक तारी पाक बनवायचा आहे. तर तुम्हाला जास्त रसरशीत बालुशाही हवी असेल ना तर थोडासा पाक तुम्ही पातळ ठेवा, पण आपल्याला हे जास्त दिवस ठेवायचं असतं, म्हणजे बालुशाही जास्त दिवस टिकावी म्हणून आपण इथे थोडासा एक तारी कडक म्हणजे थोडासा जास्त एक तारी कडक थोडासा असा पाक करायचा आहे, म्हणजे जेणेकरून साखर त्याला वरती कोट होईल. तर इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, 0.75 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं लो फ्लेमवरती छान हा पाक शिजवून घ्यायचा. तर छान असे बुडबुडे आले ना की असं पळीने तो वर खाली करत राहायचा, जेणेकरून आपल्याला कळेल की पाक तयार होतोय की नाही, त्याची एक तार येते की नाही ते. आणि एक चतकोर लिंबूची फोड आहे ना पिळून टाकायची, म्हणजे जास्त स्फटिकीकरण म्हणजेच क्रिस्टलाइज होत नाही साखर. तर बघा आता पाक आपला ऑलमोस्ट होत आलेला आहे. मी पळीने जेव्हा ते थेंब थेंब एक एक टाकते तर त्याला हलकासा एक तार येतो आणि बोटाने सुद्धा मी बोटाच्या चिमटीत घेऊन सुद्धा पाक बघते तर हलकासा त्याला एक तार येतो. तर अजून मी 1 मिनिटासाठी शिजवणार आहे पाक. छान असा पाक तयार झाला की आपण हे भांडं बाजूला ठेवायचं आणि आपण बालुशाही तर तळून घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं, गरम पाकामध्ये बालुशाही टाकायची. आता तुम्हाला जास्त रसरशीत म्हणजे जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त 5-10 मिनटं बालुशाही या पाकामध्ये ठेवू शकतात आणि कमी गोड हवं असेल तर एक 2 ते 3 मिनटामध्ये तुम्ही बालुशाही पाकातून बाहेर काढून ताटामध्ये छान असं कोरडं होण्यासाठी, मोकळं होण्यासाठी तुम्ही ते ठेवू शकतात. आणि मी ना इथं वेलची पावडर विसरली होती सुरुवातीला, मी 2-4 बालुशाही पाकात टाकल्या आणि नंतर मग वेलची पावडर टाकलेली आहे. तुम्ही सुरुवातीलाच पाक तयार करताना वेलची पावडर ॲड करू शकतात किंवा मग वरूनही बालुशाहीला वरूनही तुम्ही असं वेलची पावडर अशी भुरभुरवू शकतात. तर छान असं आता डीप करून घ्यायचं पाकामध्ये बालुशाही आणि ताटामध्ये मोकळं ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून तो पाक कडक होतो आणि त्याला साखरसारखं असं वरती व्हाईट असं कोटिंग तयार होतं. आणि जास्त रसरशीत हवे असेल तर तुम्ही जास्त कडक पाक तयार करू नका, अगदी गुलाबजामसारखा तुम्ही थोडासा घट्ट मधासारखा तयार झाला की तुम्ही ते बालुशाहीमध्ये म्हणजे बालुशाही त्या पाकामध्ये बुडवून छान असं ताटामध्ये ठेवू शकता. तर आपण हे जास्त दिवस टिकण्यासाठी थोडासा कडक पाक केलेला आहे. तर आता हे थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर ना 1-2 तासातच लगेच त्याला अशी साखर जमा झालेली दिसते. तर अशा पद्धतीने आज आपण बालुशाही बनवलेली आहे. तर तुम्ही या दिवाळीला कोणते कोणते पदार्थ बनवणार आहात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तरी नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.